तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज पुन्हा एकदा पुण्याच्या दौऱ्यावरती जात आहेत. पुराचा तडाखा बसलेल्या एकता नगरची राज ठाकरे पाहणी करणार आहेत. पुणे महानगरपालिका अधिकारी सुद्धा यावेळेला उपस्थित असतील. तर राज ठाकरे यांचा पुन्हा एकदा आज पुण्याचा दौरा. पुराचा तडाखा बसलेल्या परिसराची राज ठाकरे पाहणी करणार आहेत. विशेषतः एकता नगर भागाला ते भेट देणार आहेत आणि यावेळी पुणे महानगरपालिकेचे अधिकारी सुद्धा राज ठाकरे यांच्यासोबत असतील. राज ठाकरे यांनी कालच मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतलेली होती आणि आता आज राज ठाकरे पुन्हा एकदा पुण्याच्या दौऱ्यावरती. आणि याच विषयीचे आपण अधिक अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, राज ठाकरे आज पुन्हा एकदा पुण्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. कोणकोणत्या भागांना ते भेट देणार आहेत, या दौऱ्याविषयी एकूणच काय माहिती आहे?
राज ठाकरे आज 10 वाजता पुन्हा एकदा पूर परिस्थिती ज्या ठिकाणी आली होती त्या परिसराची पाहणी करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांनी काल भेट घेऊन ही सगळी परिस्थिती सांगितली आणि या पूर परिस्थितीमध्ये जे मृत्यू पावलेत त्यांना 10 लाखाची मदत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली होती. त्यानंतर राज ठाकरे आज एकता नगर, शारदा सोसायटी, द्वारका सोसायटी ज्या भागात मोठ्या प्रमाणात पुराचा फटका बसला तिथल्या नागरिकांसोबत संवाद साधणार आहेत, पाहणी करणार आहेत. त्यांच्यासोबत काही महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते सुद्धा असणार आहेत आणि या सगळ्यावरती काय उपाययोजना करता येतील याचा अभ्यास कसा करण्यात येईल या सगळ्याची पाहणी जी आहे ते राज ठाकरे करतायत. आणि त्यामुळे राज ठाकरे आज दिवसभर ज्या ज्या भागात पूर परिस्थिती निर्माण झाली त्या त्या भागाची पाहणी करणार आहेत. मात्र आज पुण्यातला विसर्ग वाढवण्यात आल्याने पुन्हा एकदा पूरस्थितीची सगळी स्थिती निर्माण झाली आहे. परंतु आता सध्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांनी सगळ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. आवाहन करण्यात येते, प्रशासनाकडून आवाहन करण्यात येते. मात्र राज ठाकरे जे आहेत ते आज परत एकदा एकता नगरी सोसायटीमध्ये पाहणी करणार आहेत. गुरु,
अर्थात या दौऱ्यावरती आपलं लक्ष असेल. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.